ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. अज्ञात व्यक्तीने वाशी रेल्वे स्थानकासमोरील इनऑर्बिट मॉलमध्ये बॉम्ब ठेवल्याचा ईमेल पाठवून खळबळ उडवून दिल्याची दोन दिवसांपूर्वीची घटना ताजी असतानाच खारघरमधील मेडिकवर रुग्णालयाच्या ईमेल I डीवर एका अज्ञात व्यक्तीने रुग्णालयात बॉम्ब ठेवल्याचा निनावी ईमेल पाठवून हॉस्पिटल उडवून देण्याची धमकी दिल्याची घटना उघडकीस आली. या घटनेची माहिती मिळताच खारघर पोलिसांनी सोमवारी सायंकाळी हॉस्पिटलमधील सर्व रुग्णांना दुसरीकडे हलवून कसून तपासणी केली. मात्र हॉस्पिटलमध्ये कोणतीही बॉम्ब सदृश्य वस्तू किंवा काही संशयास्पद वस्तू मिळून न आल्याने पोलिसांनी सुटकेचा निश्वास टाकला. या घटनेतील अज्ञात व्यक्तीने सोमवारी सायंकाळी रक्षाबंधनाच्या दिवशी पाच पॉईंट अठ्ठेचाळीस वाजता मेडिकवर हॉस्पिटलच्या कॉल सेंटरच्या ईमेल I डीवर मेल पाठवला होता. हॉस्पिटलच्या बिल्डिंगमध्ये बॉम्ब ठेवला आहे, बिल्डिंग उडवून माणसांना मारून टाकू अशी धमकी दिली. सदरची माहिती खारघर पोलिसांना मिळाल्यानंतर पोलीस आणि अग्निशामक दलाने मेडिकवर हॉस्पिटलमध्ये धाव घेतली. तसेच बॉम्ब शोधक पथक देखील घटनास्थळी दाखल झाले. त्यानंतर पोलिसांनी हॉस्पिटलमधील रुग्ण, त्यांचे नातेवाईक व कर्मचाऱ्यांना इतरत्र हलवले. त्यानंतर नवी मुंबईच्या A T S, B D D S व डॉग स्क्वॉड पथकाने संपूर्ण हॉस्पिटलची तब्बल तीन ते चार तास कसून तपासणी केली. मात्र या तपासणीत पोलिसांना हॉस्पिटलमध्ये कोणतीही बॉम्ब सदृश्य वस्तू अथवा काही संशयास्पद वस्तू आढळून आली नाही. त्यामुळे रात्री उशिरा हॉस्पिटल पूर्ववत सुरू करण्यास पोलिसांनी परवानगी दिली. घटनास्थळी रुग्णवाहिकेसह अग्निशामक दल व पोलीस ताफा मोठ्या प्रमाणावर तैनात करण्यात आला होता. दरम्यान हॉस्पिटलमध्ये बॉम्ब ठेवल्याचा निनावी ईमेल पाठवणाऱ्या अज्ञात व्यक्तीने खारघरमधील मेडिकवर हॉस्पिटलसह हैदराबाद व देशातील इतर शाखांतील हॉस्पिटलला अशाच प्रकारे ईमेल पाठवून धमकावल्याचे उघडकीस आले आहे. या प्रकरणी पोलीस अधिक तपास करत आहेत.